नमस्कार मित्रांनो, चला तर मग आज एक मी खास विषय घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी आणि तो म्हणजे आहे न्यूनगंड. तर आता न्यूनगंड म्हणजे काय ते पाहूयात. तुम्ही जर स्वतःला कमी समजत असाल, कमी लेखत असाल तर तो न्यूनगंड असतो. आता म्हणाल की आपण साहजिक भावना आहे की आपण स्वतःला कमी लेखणं किंवा कमतरता जाणवणं, तर हा न्यूनगंड नाही आहे. न्यूनगंड म्हणजे तुम्ही सतत कंटिन्युअसली कोणताही विषय असो, मनामध्ये ती भावना येणे की मी कमी आहे, मी करू शकत नाही, स्वतःला कमीपणात लेखणे म्हणजे न्यूनगंड होय. तर मग हा न्यूनगंड का जन्म घेतो? तर हा आतापर्यंत जे आपण जीवन जगत आलो त्याच्यामुळे हा जन्म घेतो. या जीवनामध्ये जे जे काही आपण अनुभव घेतले, ज्या काही गोष्टीमध्ये आपण भाग घेतला, कुठून तरी तो जन्म घेतो आणि मग ती एक भावना तशीच आपल्या मनामध्ये रुजत जाते आणि मग कुठलाही विषय आलं की आपण सतत ती भावना पुढे येते आणि आपल्याला कमीपणा जाणवतो आणि मग आपण त्याला आत्मसात केलेलं राहतं. आणि मग कोणतीही गोष्ट असो, कोणतंही कारण असो, त्याचा आपण दाखला देतो आणि मागं सरकतो. आणि मग मागं सरकल्यानंतरही काही नसल करत तरी आपण कुठेतरी मानून राहतो की न्यूनगंड आहे, कमी आहे, कमजोर आहे, बरोबर. आता याच्या दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो, ती म्हणजे न्यूनता. जसं मी म्हणलं होतं की कमीपणा असणं किंवा कमीपणा समजणं किंवा कोणत्या तरी गोष्टीत कमी जाणवणं ही साहजिक भावना आहे. ही प्रत्येकाला येते, तुम्हाला, मला, कोणालाही, मनुष्य जातीमध्ये ती कोणालाही येऊ शकते, कारण त्या गोष्टीमागं ग्रोथ आहे. ती कशी पाहूयात. कारण आपण आजूबाजूला बघतो, कुठल्या गोष्टीत भाग घेतो किंवा जीवनातील कोणताही एक्सपिरियन्स असो, चालत बोलत असल्यामुळं, फिरत असल्यामुळं आपल्याला वेगवेगळी माहिती जमा होते आणि काही गोष्टी आपल्याकडे नसल्यानंतर अधोरेखित अधोरेखित होणं साहजिक आहे की माझ्याकडे ही नाही आहे, किंवा मग तुलना होणंसुद्धा साहजिक आहे. तुलनेचा सुद्धा विषय आहे, तो मी पुढं घेतो आणखी. आणि मग काही लोकं असतात यातून त्याला माहितीचा सोर्स म्हणून घेतात आणि मग आप जर गरजेचं असेल तर ती गोष्ट आपल्याकडे कसे वाढेल त्याच्यावर अभ्यास करायला लागतात आणि ती मिळवायचा प्रयत्न करतात. मग हळूहळू हळू ती मिळत जाते. मग इथं न्यूनताने काय केलं, बदल केला आणि तो परिणामकारक चांगला होता. परंतु न्यूनगंड आपल्याला बदल करू देत नाही, आपण कोणत्याही बदलाची भूमिका घेत नाही. तर न्यूनता ही नैसर्गिक भावना आहे आणि न्यूनगंड जो आहे तो सतत येतो, तीव्र प्रमाणात असतो. न्यूनगंडामध्ये बदल अपेक्षित नाही, तो आपला आत्मविश्वास कमजोर करतो. तर न्यून न्यूनतेमध्ये माणूस काय करतो, बदलाची भूमिका आहे तिथे, रिझल्ट चांगला येतो आणि एक पॉझिटिव्ह वेनं जातो, बरोबर. आता येऊयात आपण तुलनेवरती. तुलनेचंही असंच काहीतरी आहे. कंटिन्युअसली आपण ऐकत राहतो की नो कम्पॅरिझन, तुलना करायची नाही.
मग करायचं तरी काय नेमकं, बरोबर? कारण जसं आपल्याकडे पंचज्ञानेंद्रिय आहेत, आपण बाहेर पडल्यानंतर डोळ्याला काहीतरी वेगळं दिसतं, कानाला काहीतरी वेगळं ऐकायला भेटतं, बरोबर आहे, साहजिक आपण ते पिकअप करायला जातो. मग जसं न्यूनतेमध्ये आहे की कमीपणा जाणवणं किंवा एखादी गोष्ट नाही हे अधोरेखित होणं ठीक आहे, परंतु त्या तुलनेमधून आपल्याला गरजेचं किती आहे हे कळणं आपल्याला महत्त्वाचं आहे. कोणाचा सक्सेस असेल तर त्या सक्सेसमध्ये आपण ॲप्रिशिएट होणं गरजेचं आहे, त्यांची प्रशंसा करणं गरजेचं आहे, कौतुक करून तिथं आपण प्रसन्न राहून आपल्या कामावर आपण फोकस करणं गरजेचं आहे नंतर. परंतु कंटिन्युअस चालू असं चालू असलेल्या आजूबाजूच्या गोष्टी याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये आपण निगेटिव्हली ब बघितलं तर त्याचा अफेक्ट आपल्यावर होतो. एकतर आपली कृती काहीच राहत नाही, बरोबर? चला आता आपण शेवटच्या पॉईंटकडे येऊयात, ते म्हणजे न्यूनगंडावर मग मात कशी करायची, जी सतत मनात बसलेली आहे, ज्या गोष्टीनं आपला आत्मविश्वास कमी करून टाकलेला आहे, याच्यावर उपाय काय असेल? तर उपाय काय नाही, जनरल आहे, सामान्य आहे. बोलायला शिका. बोलायला जमत नसेल लिहायला शिकलं पाहिजे आपण, लिहायला जमत नसेल कृती करायला शिकलं पाहिजे, बरोबर? या सगळ्यांचा एक कुठेतरी जोड आहे. एक गोष्ट आली की पुढची गोष्ट ॲटोमॅटिकली येत राहते आणि ते काही एका दिवसामध्ये जमत नाही. दुसरं म्हणजे स्वतःला शोधायला शिका. जसं की आपल्याला जर आपले स्ट्रेंथ माहीत असतील, बरोबर, तर आपण त्यामध्ये आपला आत्मविश्वास वाढतो. तर न्यूनगंडावर मात करण्यासाठी आपण आपल्या स्ट्रेंथ, ज्या आपल्या क्षमता आहेत त्या जाणून घेणं गरजेचं आहे. त्या आपल्याला कशा वाढवता येतील त्याच्यावर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. आपलं ध्येय असलं पाहिजे, त्या ध्येयासाठी आपण सतत प्रयत्न करत राहणं गरजेचं आहे. आणि जसं जसं आपला वेळ जातो तसं तसं त्याच्यामध्ये प्रगतीही पाहिजे, आपल्याला त्याच्यातून अनुभव आला पाहिजे, आपण त्याच्यातून शिकलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा एक्सपिरियन्स तुम्हाला ॲटोमॅटिक या जो न्यूनगंड आहे त्याच्यामधून बाजूला काढण्यासाठी मदत करतो. कारण साहजिकच आहे, या ज्या गोष्टी आपण करत राहतो त्याच्यामधून आपला आत्मविश्वास बिल्ड होतो, बरोबर? तर आपल्या ध्येयासाठी आपल्या रिलेटिव्ह फील्डमधील जे आपले कनेक्शन्स आहेत, कनेक्शन्स म्हणजे आपल्या मित्रापैकी किंवा मित्राच्या मित्रापैकी किंवा पाहुण्यातील, आपल्या गावातील, आपल्या आजूबाजूच्या परिसरातील जोही कोणी सक्सेस आहे त्याच्यासोबत कनेक्ट करा, त्यांचा प्रवास जाणून घ्या, त्यांनी कोणते प्रयत्न केले, कोणत्या गोष्टी वापरल्या त्या आपण अभ्यासा, तुम्हीही त्या वापरायला जा, आणखी नवीन काही एक्सप्लोअर करा, त्या वापरा. या सगळ्या एक्सपिरियन्समध्ये तुमचा आत्मविश्वास बिल्ड होतो, अनुभव येतात आणि कृती करत राहिल्यामुळं जो कमीपणा भासण्याची भावना आहे ती भासत नाही आणि सा सर्वजण जसं जीवन जगतात तसं आपण पण राह जगत राहतो ना, तर आपल्यालासुद्धा या गोष्टींचा आनंद घेता आला पाहिजे. त्यासाठी न्यूनगंड नकोच रे बाबा, न्यूनता ठीक आहे, कारण न्यूनतेमधून आपण परिणामकारक रिझल्ट देतो. चला तर मग या व्हिडिओबद्दल तुमचा अभिप्राय कमेंटमध्ये नक्की द्या. भेट.